नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील मस्करनीस कॉलनी 2 या भागात एक विद्यार्थी आहे ज्याने नुकतीच वाई येथे झालेली कराटे स्पर्धा आहे, त्याच्यामध्ये काथाचा असो किंवा फाईट असो त्याच्यामध्ये त्याला चांगलं एक मेडल भेटलेलं आहे. आपण त्याच्या निवासस्थानी आलेलो आहोत आणि आपण त्याच्याकडनं नक्की जाणून घेऊया की नक्की त्याची स्पर्धा कशी पार पडली. आणि कराटे म्हटलं तर लोकांना फक्त असं वाटतं की काहीतरी एक वेगळी कला आहे, स्वतःचं संरक्षण करू शकतो, परंतु त्याच्या मागून जर आपण थोडा विचार केला तर कराटेमधनं कुठेतरी आपल्याला एक करिअरचीसुद्धा एक चांगली उत्तम संधी तर मिळतेच, शिवाय आपल्यामध्ये एक चांगला कॉन्फिडन्स येतो. तर आपण त्याच्याकडनं जाणून घेऊयात. तुझं नाव सांग बरं पहिलं.
तनिष संजय पवार.
बरं, आणि तू कोणत्या शाळेत आहेस?
बालविकास.
बरं, आता वाई या ठिकाणी आता मला हे दोन मेडल दिसतात तुझ्या गळ्यामध्ये, कोणते कोणते मेडल आहेत सांग बरं.
एक गोल्ड आहे कातामध्ये आणि सिल्वर फाईटमध्ये.
बरं, आता ही जी स्पर्धा वाईला पार पडली होती, मग सकाळी तू किती वाजता गेलता इथून?
सकाळी आम्ही 7, 7:30.
7ला गेला समजा, इथून तुम्ही निघले आणि तिथं किती वाजता पोहोचले?
तिथं 12.
12 वाजता पोहोचले. मग नंतर तुमचं लगेच स्पर्धा चालू झाली का त्याच्यानंतर कार्यक्रम इतर बाकी थोडेसे भाषणं वगैरे झाल्यानंतर त्याच्यानंतर तुमचं चालेल.
कार्यक्रम होता.
बरं, तुला ते काथाचं मध्ये तुला कोणतं भेटलं आहे?
कातामध्ये गोल्ड.
गोल्ड मेडल भेटलं. म्हणजे काथाच नक्की काय आहे, म्हणजे त्याच्याबद्दल काय सांगणार तू?
एक 18 आणि 20 मूव असतात, ते लर्न करायच्यात आणि मग करायचं.
बरं बरं बरं, आता ही जे काथा म्हणा किंवा फाईट म्हणा, समजा तू किती वर्षापूर्वी क्लास लावला असं काय सांगता येईल तुला?
2 वर्ष.
2 वर्षापूर्वी, आणि कडोकर कॉलनीतच. बरोबर. आणि तुझ्या याचं नाव काय, कराटे क्लबचं नाव काय?
OSK karate club.
OS. आणि तिथं प्रशिक्षक कोण असतात?
Wagh sir.
बरं, मग त्यांचं शिकवणं कसं आहे नक्की?
चांगले शिकवतात.
बरं, ज्या दिवशी तू पहिल्या दिवशी गेला त्यावेळेस तुला कसं वाटलं? म्हणजे पहिल्यांदा बाबा गेलो, फक्त आपण पिक्चरमध्ये बघतो फाईट अशा असतात तशा असतात, मग तुला त्यावेळेस काय वाटलं की बाबा आपण करू शकू किंवा नाही, किंवा हातपाय वगैरे काही दुखले का मग प्रॅक्टिस करताना?
हां, प्रॅक्टिस करताना दुखले, मग घरी आल्यावर पण थोडंसं.
बरं, नंतर मग तुला सवय होत गेली. बरं, आता साधारण तुमच्या क्लासमध्ये किती मुलं आहेत?
सगळ्या बॅच मिळून म्हटलं 150 मुलं असतात.
मग त्याच्यातली किती आली ते स्पर्धेसाठी?
त्याच्यातले 60.
60 विद्यार्थी आहेत. बरं, आता दुसरं जे मेडल आहे ते कसलं आहे? हे सिल्वर, त्याच्यामध्ये म्हणजे कशाबद्दल मिळालं ते?
सिल्वर. फाईट.
बरं, आता फाईट जी होती ती सेम तुझ्या वयाचाच मुलगा होता, मग तुमची जी फाईट होती ती किती वेळ चालली?
हां. 1 मिनिट.
1 मिनिट. मग त्याच्यात कसं काय, म्हणजे तुलाच कसं बक्षीस भेटलं असं काय?
मी पहिलेच पॉईंट काढले, मग त्यांनी नंतर एक काढला, नाहीतर मग मला या सिल्वरचं पण एक गोल्ड मिळालं असतं.
ओके, मग ते पॉईंट म्हणजे कसे ठरले जातात? म्हणजे फाईट म्हणजे पंच मारणे, काय किक मारणे असं काही?
हां, इथं मारल्यावर 1 पॉईंट, किक इथं मारल्यावर 3 पॉईंट, किक इथं मारल्यावर 2 पॉईंट आणि 1 पॉईंट नसतो किकला.
बरं बरं, म्हणजे थोडक्यात शरीराच्या ज्या भागावर मारलं जाईल त्याच्यानुसार ते पॉईंट असतात.
पॉईंट देतात.
ओके, ठीक आहे.
मला एक प्रश्न आहे, जी आता तुला जे मेडल भेटलेत, ती स्पर्धा जी झाली त्याच्यामध्ये तयारी तू नक्की कशी केलीस?
सरांनी 15 दिवस अगोदर आमचे क्लास घेतले होते एक्स्ट्रा.
बरं.
आणि त्याच्यात निवडून सिंगल सिंगलमध्ये काता आणि फाईट करून घेतलं.
बरं, मग तशी तुमचं कंटिन्यू त्यांनी प्रॅक्टिस घेत होती.
हो.
मग तू अभ्यास आणि हे कसं करतो ॲडजस्ट? म्हणजे अभ्यास पण करणे, शाळेचा अभ्यास पण महत्त्वाचा आहे. मग तू अभ्यास कसा वेळ देतो आणि कराटेला कसा वेळ देतो?
घरी आल्यावर थोडा वेळ अभ्यास करायचा.
बरं.
मग पप्पा मला सांगतात की कसं करायचं आणि मग मी प्रॅक्टिस करतो.
बरं, तुझा जो क्लास असतो तो कोणकोणत्या दिवशी असतो?
सोमवार, मंगळवार, बुधवार.
बुधवार. मग 3 दिवस क्लास असतो, त्याच्या इतर दिवस मग तू प्रॅक्टिस करतो का नाही?
हां.
म्हणजे कंटिन्यू प्रॅक्टिस चालूच असते. बरं, तर आईवडिलांचे म्हणजे तुला कशी साथ भेटते की बाबा तू कर चांगलं व्यवस्थित अभ्यास पण कर, कराटेमध्येच कर, तर काय सांगशील त्याच्याबद्दल?
पप्पा सांगत असतात की फाईट कशी करायची, अजून अपोनंटच्या डोळ्यात बघून फाईट करायची असं सांगत असतात.
ओके, म्हणजे आईवडिलांचं सुद्धा चांगलं मार्गदर्शन आहे. ओके, ठीक आहे. बरं, मला थोडंसं पंच किंवा किक असं काय मारून दाखवू शकतोस का तू?
हो.
मार बरं.
पंच मारतो. खे असं.
ओके, आणि किक?
किक खे.
बरं, काथाजमध्ये काय थोडंसं?
काता फर्स्ट टू सिक्स्थ असतो, फर्स्ट करतो. खे. खे.
ओके, ठीक आहे.